चला तर मंडळी, मस्त चकली चालू आहे आमची करणं. दिवाळीचा पाडवा आहे आणि गरम गरम चकली म्हणलं आम्ही जसं लेकरा बाळातून सगळं कामावर की एक एक आम्ही फराळाचं तयार करायलो. तर पाच चकली पण मस्त गरम लाकडी शेगडीवर मस्त चालू आहे तळणं. तर मस्त अशी भाजणीचं पीठ मागच मी आणलं होतं करून, तर त्याची चकली पण चालू आहे. तर रामकृष्ण हरी मंडळी. तर चला तर आता गरम गरम चकली करायला सुरुवात केलेली आहे मस्त दुपारच्या वेळेला. आणि अशी इतकी अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली झालेली आहे मस्तपैकी. तर चला म्हणलं आता एक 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 वस्तू आता मुलांचा लेकरांचा खूप पाच सहा लेकरं घरात गोंधळ गोंधळ. चला म्हणलं सगळं काम आवरत आवरत फराळाचं पण तयारी सुरू आहे. तर आपण चकली पी किती मस्त अशी खुसखुशी झाली आहे बा भाजणीच्या पिठाची. आणि मी मोजून आपण प्रमाण घेत नाही काय नाही, बघा अशी मस्त झालेली आहे. भरपूर सारी चकली झाली. आणि ते झाल्याच्या नंतर मी काय केलेले, अनारसेचं पण पीठ तयार करून ठेवलं होतं 2-3 दिवस झालं. तर गुळ असं केलं तर साखरेचं ना गुळाचे अनारसे. तर चला गुळाचे पण अनारसे थोडंसं पीठ घातलं होतं तयार एक ग्लासभर तांदळाचे अनारसे. तर ह्या अनारसे पण माझे लगेच त्याच शेगडं लाकडाचे तयार. असं फराळाचे करता करता सगळं आवरता आवरता दिवस मावळा होता. दिवाबत्तीची वेळ झाली ती म्हणलं पाडव्याची, चला आता दिवे लावायला सुरुवात केलेली आहे. तर वरी लायटिंग पण माझ्या घरावर टाकलेली आहे. तर ह्या दिवे पण आता सगळे लावलेले आहेत. तर माझं घर नाही का मंडळी, असं येल आकाराच्या रूम आहेत आणि मध्ये असं थोडंसं अंगण आहे, पटांगण आहे, मुलं बाळ खेळायला खेळण्याकरिता आहे. तर मस्त दिवे वगैरे लावणं झाले. आता दारातमध्ये आता सगळे फटाकडे मोठे माणसं ॲटम आम्ही फोडणं चालू आहे, कारण आम्ही छोट्या मुलांना अजिबात हातात फटाकडा ॲटम बॉम्ब दिलेला नाही. त्यांना छोटे छोटे ते फुलभाजी ते असतात ना, तेच फक्त आम्ही थोडं थोडं दिलेले. तर बाच्या गल्लीमध्ये आमच्या किती रोशनी आहे, प्रत्येकाच्या दाराने असे दिवे लावले, तेलाचे दिवे. किती छान वाटते असं प्रसन्न वातावरण पाडव्याचं. तर आम्ही पण बाहेर आमच्या वट्ट्यावर बसून मस्त आनंद घेत होतो फटाकड्याचा. पुन्हा शेजापाजारी पण प्रत्येकाच्या आपापल्या दारात उडवते ते फटाके. तर माझं दार पाच इकडून इकडून रस्ता, 4 रस्ते असतात, त्या कोपऱ्यावर असं मेन रोडवर घर आहे. तर पहा मी पण दारात बसून आम्ही आनंद मुलं बाळ घेत होतो, छोटे छोटे लेकरं घेऊन. मी पण असे फुलभाजी हे पुन्हा लस्सीनी बाम असतो ना छोटे छोटे, ते असे ते असे खाली मारले का नाही त्यात बारीक वाळूचे खडे असतात, ते असे टचकन वाजतात. तर आम्ही ते पण आनंद घेत होतो. छोटे नातवंड पण होते बाजूला, पुन्हा भुईचक्र उडवणं चालू होतं पोरांचं, असं सगळं आनंद. आणि त्यात आज पाडवा होता, तर लक्ष्मीपूजन करून माझी मुलगी जावई पण आलते. त्यांची मुलं मी आधीच आणली होती 4-5 दिवसानं. तर त्यांचा 2 दिवसानं पुढं पोरीचा वाढदिवस होता, बड्डे. पण मग चला म्हणलं आज पोरं म्हणले आज आपण ताईचा पण करू, मग केक आणला. आणि चला योगायोग आला आज त्यांचा पण सगळ्यांचा मुलं होती दोघं. तर मग आम्ही काय केलं, त्यांचा पण केक आणून वाढदिवस केला, घरातल्या घरातच केला आमच्या घरचं कुटुंब म्हणून. आणि वाढदिवस पण केला आणि पाडवा पण होता. तर पाडव्याला पत्नी ओवाळती ना नवऱ्याला, तर असं ते पण आम्ही आज हे केलं. तर पाहता पोरीचा वाढदिवस वगैरे सगळा पार पडला. आणि त्यानंतर मग पोरीने, सुनाने, मी सगळ्यांनी आम्ही असं ओवाळलं पाडव्याचं आणि केक केक पण तिला खाऊ घातला तिच्या लेकरांनी, मुलांनी. तर पाच झालं. मग पोराला पण सुनानं ओवाळणं, म्हणजे प्रत्येकाने आपापल्या नवऱ्याला ओवाळलं. आणि ओवाळल्याच्या नंतर पाहिजे असं सगळ्यांनी म्हणजे आपापली आपापली ओवाळण्या चालू होत्या मस्त. आणि हे पा शेवट असं. तर मंडळी, आजचा पाडव्याचा ओवाळणीचा, पुन्हा माझ्या राहिलेल्या छोट्या छोट्या फराळाची रेसिपी बहीण भावाला कशी वाटली, आवडल्यास कमेंट करून.